स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, karagruh vibhag पदभरतीची final answer key जारी झालेली आहे, तर ती तुम्हाला कशी बघायची, कशी चेक करायची त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला, जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आन्सर की डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देत आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचे आणि त्यानंतर तुमच्याकडे पुढील पेज ओपन होऊन येणार आहे. तर बघा, हे पेज तुमच्याकडे इथं ओपन होऊन येईल. इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून इथं हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा टाकायचा आणि खाली लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. आता मी पटकन इथं लॉग इन होऊन घेतो आणि पुढील प्रोसेस तुम्हाला सांगतो. तर बघा, लॉग इन झाल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे इथं ओपन होऊन येणार आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तीन लाईनीचं ऑप्शन दिसत असेल, तर या तीन लाईनींवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर सेकंड नंबरचं ऑप्शन आहे पोस्ट सिलेक्शन, पोस्ट सिलेक्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्याअगोदर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची माहिती देत आहे. मित्रांनो, karagruh vibhag पदभरतीची final answer key तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तर जास्त काही काळजी करण्याची गरज नाही आहे. आन्सर की डाउनलोड करून घेण्यासाठी तुम्हाला इथं स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल, त्यावरती तुम्हाला आन्सर की डाउनलोड करण्यासाठी युजर I D आणि पासवर्ड व्हॉट्सअपवरती तुम्हाला सेंड करायचं आहे. त्याविषयी संपूर्ण माहिती बाकीची तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केली जाईल आणि इतर तुमचे काही प्रश्न असतील तर व्हॉट्सअपवरती तुम्ही विचारू शकता. तर त्यासाठी युजर I D आणि पासवर्ड नक्कीच यावरती शेअर करा, जेणेकरून आपल्याला कट ऑफ लिस्ट पण काढतील, कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो कॅटेगरीनुसार त्यावरती सुद्धा आपण चर्चा करू शकतो. ठीक आहे, आन्सर की डाउनलोड केली असेल तर तुमची आन्सर की डाउनलोड केलेली तुम्ही या नंबरवरती पाठवा, नाहीतर आन्सर की डाउनलोड करून घ्यायची असेल तर तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला पाठवायचे, काय चार्जेस घेऊन तुम्हाला तुमची आन्सर की डाउनलोड करून पाठवले जाईल व्हॉट्सअपवरती. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, हे पेज आल्यानंतर इथे डोळ्याचं ऑप्शन आहे, डोळ्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर डोळ्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे ॲप्लिकेशन फॉर्म इथं ओपन होऊन येईल. इथं पुन्हा तीन लाईनींवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. थर्ड नंबरचं ऑप्शन आहे कॅन्डिडेट रिस्पॉन्स, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आन्सर की डाउनलोड करण्यासाठी क्लिक हेअरचं ऑप्शन आहे आणि हे जे हेअर नाव आहे वेगळ्या कलरमध्ये वेगळ्या अक्षरामध्ये तुम्हाला दिसत असेल तर यावरती तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. तर बघा, त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे इथं ओपन होऊन येईल. इथं ही तुमची आन्सर की आहे. आता तुम्हाला कसं समजणार कोणते प्रश्न इथं बरोबर होते परंतु चुकीचे दिले होते, त्यांचे मार्क तुम्हाला मिळालेले आहेत की नाही त्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ठीक आहे, तर बघा, या विद्यार्थ्याचं जर म्हटलं तर इथे हा एक प्रश्न इथं बरोबर असून चुकीचा दिला होता, तर त्याच्या खाली अशा प्रकारचा नोट दिसेल आणि तुम्हाला हे जे ग्रीन आणि रेडमध्ये तुम्हाला हे जे आपल्याला ऑप्शन दिलेले होते ते ऑप्शन अशा प्रकारचं तुम्हाला फक्त ब्लॅक अँड व्हाईटमध्ये दिसतील. असा प्रश्न तुम्हाला दिसला की समजून घ्यायचं की या प्रश्नाचे तुमचे इथं मार्क इथं तुम्हाला वाढून मिळालेले असतील. हा प्रश्न बरोबर असून चुकीचा दिला आहे, त्यामुळे अशा प्रकारचं तुम्हाला या प्रश्नावरती नोट दिसत असेल. आता महत्त्वाचं काय असणार आहे, पहिला जर हा प्रश्न तुमचा बरोबर असेल नाही तर चुकीचा असेल तरी देखील याचे मार्क तुम्हाला इथं वाढूनच भेटणार आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांना ज्या ज्या शिफ्टला हा प्रश्न विचारला गेला होता त्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे मार्क इथं वाढून दिले जातील. अशा प्रकारची स्टेप असणार आहे, जे की तुम्ही बघू शकता अशा प्रकारची नोट असते. आता या विद्यार्थ्याचे इथं दोन वा दोन मार्क इथं वाढलेले आहेत. अजून दुसरा प्रश्न आहे की नाही आपण बघूया.
तर नाही, या आन्सर शीटमध्ये, ठीक आहे, जी मी डाउनलोड केलेली आहे त्यामध्ये एकच प्रश्न इथं चुकलेला होता, तर त्याचे मार्क या विद्यार्थ्याला वाढवून भेटले असतील. ठीक आहे, अशा प्रकारचं तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला किती मार्क वाढवून भेटले कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. या व्यतिरिक्त काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, त्यावरती आपण चर्चा करूया. या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.